आज आपण न्यूटनचा पहिला नियम बघूया. न्यूटनचा गतीविषयक पहिला नियम म्हणजेच जडत्वाचा नियम. न्यूटनचा पहिला नियम असे सांगतो की जर एखादी वस्तू स्थिर असेल तर ती स्थिर राहते आणि एखादी वस्तू गतिमान असेल तर ती गतिमानच राहते, जोपर्यंत त्याच्यावर एखादं बाह्य बल आपण प्रयुक्त करत नाही तोपर्यंत. उदाहरणार्थ इथे बघा, हा एक चेंडू आहे आणि त्याच्या खाली मी ही एक चकती ठेवलेली आहे. आता मी काय करणार आहे, जवळ घे. या पट्टीने या खालच्या चकतीला धक्का मारणार आहे. बघा, ही पट्टी लांब गेली कारण मी या पट्टीलाच फक्त धक्का लावला होता आणि या चेंडूला धक्का लावला नव्हता, त्यामुळे हा चेंडू जागच्या जागी खाली पडला. परत एकदा बघा, याचा अर्थ माझ्या प्रकारे याचा अर्थ असा होतो की एखादी वस्तू जर स्थिर असेल तर जोपर्यंत आपण तिच्यावर बाह्य बल प्रयुक्त करत नाही तोपर्यंत ती स्थिर अवस्थेतच राहणार. उदाहरणार्थ आपण ज्या वेळेस बसमध्ये प्रवास करत असतो त्यावेळेस आपण बसलेल्या स्थितीत असतो, परंतु अचानक बसला ब्रेक लागला तर आपलं शरीरसुद्धा धक्क्याने पुढे जाते. याला म्हणायचं जडत्वाचा नियम. किंवा आपल्याला कारमध्ये सीट बेल्ट लावणं खूप जरुरी आहे, कारण आपलं शरीर हे कारच्या वेगाने जात असते. ज्यावेळेस कारला ब्रेक लागतो त्यावेळेस आपण जर सीट बेल्ट लावला नसेल तर आपलं शरीरसुद्धा पुढे ढकललं जातं. त्याच्यासाठी सुरक्षेसाठी आपण सीट बेल्ट लावतो. त्याचप्रमाणे घरातील पंखा फिरत असतो आणि जोपर्यंत आपण बटन बंद करत नाही तोपर्यंत तो पंखा फिरायचं थांबत नाही. यालाच म्हणायचं न्यूटनचा गतीविषयक पहिला नियम.